नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, सेलू, परभणी या ठिकाणच्या दररोजचे अपडेट कापूस बाजारभाव आपण या चॅनलच्या माध्यमातून आपल्यासमोर आणण्याचा प्रयत्न करतो. अशातच आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू या ठिकाणी आजची पावती आलेली शेतकरी मित्रांनो, सुपर क्वालिटी कापूस दर आहे सात हजार दोनशे वीस रुपये क्विंटल. पुढील पावती आहे सेलू या ठिकाणची. या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर मिळालेले सात हजार दोनशे ऐंशी रुपये क्विंटल. पुढील पावती सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर आहे सात हजार तीनशे तीस रुपये क्विंटल. बाजार समिती वरोरा खांबाडा या ठिकाणी बाराशे क्विंटल आवक आलेली, जास्तीचा दर आहे सात हजार एकशे सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सातशे रुपये क्विंटल जाते लोकल कापूस. पुढील बाजार समिती वडवणी या ठिकाणी एकशे त्रेसष्ट क्विंटल आवक आलेली, जास्तीत दर आहे सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल.